तिवसा तालुक्यातील पत्रकार संघाने जो कार्यक्रम आयोजित केला त्या कार्यक्रमासाठी उपस्थित दिलीपभाऊ काळबांडे, युसुफभाई, अशोकभाऊ, त्याचबरोबर भूषणभाऊ, कांडलकर दादा आणि सर्व राजकीय पक्षाचे पदाधिकारी, आज प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि सोशल मीडिया यामध्ये असा प्रिंट मीडिया काय मागे पडला की काय असं वाटायला लागलेलं आहे. कारण TV लावला की या 1-2 घंट्यात काय झालं हे आपल्याला लगेच कळते. तसंच दिवसभर सोशल मीडियावर कोणत्या ना कोणत्या प्रकारे बातम्या ह्या प्रसारित होतच असतात, परंतु जोपर्यंत वाचनाची गोडी विद्यार्थ्यांना, युवकांना, नागरिकांना काय झालं, कोणी वाचतच नाही. आणि पूर्वी वृत्तपत्रातल्या बातम्याच नाही तर अग्रलेख वाचायचे आणि आता असं झालं की शॉर्ट बातमी झाली, हेडलाईन पाहिली की बातमी कळली, काय झालं काय नाही झालं, पुढं कोणा खोलात कोणी जात नाही. आणि या अशा पार्श्वभूमीवर जे प्रिंट मीडियाचे पत्रकार काम करतात यांच्या पाठीशी उभं राहणं किंवा यांचा हौसला वाढवणं हे आपलं सर्वसामान्य नागरिकांचं काम आहे. कारण आपण लोकांना सांगितलं पाहिजे की या वृत्तपत्रात फक्त बातमीच नाही तर अग्रलेख येतात, कोणाच्या विषयीची माहिती येते. जर एखाद्या कोणता कार्यक्रम आपण घेतो, हा कशासाठी घेतला, का घेतला आणि याच्या मागचा उद्देश काय आहे, हे सर्व त्या प्रिंट मीडियात लिहून येतं. परंतु इलेक्ट्रॉनिक्स मीडिया आणि बाकीचे, मी इलेक्ट्रॉनिक्स मीडिया खराब आहे असं म्हणणार नाही, परंतु याला जगवण्याची प्रिंट मीडियाला
सर का सर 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 सर
ही गरज सध्याच्या काळात निर्माण झाली आहे. आणि जे लोक, जे पत्रकार, जे मित्र यामध्ये काम करतात, आणि माझी एक खंत मी बोलून दाखवतो, पत्रकार खालचा माणूस, खालचा पत्रकार हा इमानदारीनं काम करतो, बातमी पाठवतो, परंतु जिल्हा लेवलचे पदाधिकारी किंवा मालक त्यांचं कोण्या ना कोण्या पक्षाशी संधान असल्यामुळे ते त्यांच्या बातम्या काढतात. ही एक त्यातली फार मोठी गोम आहे. त्यांनी पत्रकार म्हणून वागलं पाहिजे, वृत्तपत्राचं मालक म्हणून वागलं पाहिजे, आपले हितसंबंध न जोपासता जी फॅक्ट आहे ती फॅक्ट आपण जनतेसमोर मांडली पाहिजे. नेमकं तसं होत नाही. काही काही वृत्तपत्रात विकतच घेतलेले आहे की एकाच वृत्तपत्राच्या चारही पानावर एकाच माणसाची बातमी, आज इथं गेलं त्या, उद्या तिथं गेलं, असं झालं तसं झालं, बाकीच्या काही बातम्या नाही आहे का, बाकीचे विषय नाही आहेत. म्हणून वृत्तपत्राच्या जिल्हा प्रतिनिधी किंवा त्याची, मी तर म्हणतो जिल्हा प्रतिनिधीपेक्षा त्यांनाही दोष दिल्यापेक्षा त्यांच्यावरही प्रेशर असू शकते मालकाचं. म्हणून ही गोष्ट सर्वांनी समजून घ्यावी आणि जे लोक फील्डवर काम करतात, बातमी मिळवतात, बातमीसाठी फिरतात, माहिती घेतात, छोट्या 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 बातम्या असतात, परंतु काही छोट्या बातम्या काहीतरी वेगळंच सांगून जातं. अशा या कॉम्पिटिशनच्या जगात हा जो प्रिंट मीडिया आहे हा मागे पडू नये, त्यासाठी सर्वांनी त्यांच्या पाठीशी उभं राहण्याची गरज आहे आणि आपण राहिलं पाहिजे. आणि येणाऱ्या कालखंडात आपण प्रिंट मीडिया पेपरचं सर्क्युलेशन कसं वाढेल, पेपर कसा वाचला जाईल याकडे जर आपण लक्ष दिलं तर मला असं वाटते की जास्त वेळ लागणार नाही हे सुधारण्यासाठी. परंतु वाचनाची गोडी जोपर्यंत युवकांमध्ये निर्माण होत नाही कसं आहे, ज्येष्ठ मंडळी, आता बाकी 50-60 वर्षाचे लोक, वयाचे लोक वाचतात पेपर, वाचत नाही अशातला भाग नाही. दुपारी आल्यानंतर, सकाळी आल्यानंतर नोकरीवाला जर बाहेर जात असेल तर तो पेपर वाचतो, संध्याकाळी वाचतो आल्यानंतर दिवसभर दुपारी जर ज्येष्ठ नागरिक कोणी आपल्या घरी आई वडील कोणी असेल तेही वाचतात. कारण बाबासाहेबांनी सांगितलं की वाचाल तर वाचाल, म्हणून वाचणं आवश्यक आहे. या प्रिंट मीडियाच्या पाठीशी खरोखर उभं राहण्याची गरज आहे, यांना पुढे आणण्याची गरज आहे. आपण सर्वांनी मिळून यासाठी आपल्या तालुक्याच्या वतीनं प्रयत्न केला पाहिजे. आणि स्पर्धा परीक्षेचं जे मार्गदर्शन आहे थोडं जर या प्रिंट मीडियात जर छापून आलं तर वाचनालयात जे पोरं अभ्यास करतात किंवा वाचतात किंवा घरी ज्याचा पेपर येतो तर तोही तो पेपर लावून आपल्या घरी पेपर आला पाहिजे आणि त्यात माहिती दररोज काही ना काही विशिष्ट प्रकारची माहिती येते. हा एक चांगला उपक्रम जर तुम्ही आपण या माध्यमातून राबवला तर मला असं वाटतं की विद्यार्थी मित्रात, युवकांमध्ये वाचनाची गोडी येईल. कारण अभ्यास करतात, अभ्यासाच्या निमित्तानं का वाचेना, आपण त्यांच्या पुढे त्यांना मार्गदर्शन केलं पाहिजे. आपण या पत्रकार दिनाच्या निमित्तानं मला इथं बोलवलं, माझा आदर सत्कार केला, त्याबद्दल तिवसा तालुक्याच्या सर्व पत्रकार संघाचा मी आभार व्यक्त करतो.